तुम्ही काय केलं? फक्त मराठी मराठी मराठी. त्यांचा मराठी भाषेचा पुळका खोटा आहे. हे पुतना मावशीचं प्रेम आहे. त्यांना पुळका फक्त महापालिकेच्या तिजोरीचा आहे, महापालिकेच्या तिजोरीचा आहे. राक्षसाचा जीव जसा पोपटात असतो माय, तसं यांचा जीव कुठं आहे? मुंबई महापालिकेच्या तिजोरीत आहे. हे आता लपून राहिलेलं नाही. आणि म्हणून मुंबई सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून त्यांनी पाहिलं. अंडे खाऊन झाली तरी पोट भरलं नाही, आता अंडी कापायला निघाले, कोंबडी कापायला निघाले. पण दर वेळेला निवडणूक आली की महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचा डाव सुरू झाला, असे सुरू होतं त्यांची पोपटपंची. असं फेक नरेटिव्ह पसरवून मुंबई खतरे में आहे, मुंबई खतरे में आहे. पण मुंबई खतरे में कधीच नव्हती. आणि यांचं राजकारण मात्र खतरे में आलेलं आहे.